मार्गी लावण्यासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी यासाठी पाठपुरावा केला, परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधींना यश न आल्यामुळं आम्ही आता आमचे समस्त आळजापूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय आमचे मार्गदर्शक नेते माननीय रणजितदादा यांच्याकडे हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
माईक जवळ माईक मागं माईक जवळ निघते.
तर दादा, आमचा हा रेडेघाटाचा प्रश्न हा खूप मोठा ज्वलंत प्रश्न गेली चाळीस पन्नास वर्ष या भागाचा होता. त्यानुसार आळजा Phaltan ते कोरेगाव हा जोडणारा हा मध्यभागी हा असणारा हा घाट आहे. हा घाट रस्ता झाला तर सर्व आमच्या पंचक्रोशीतील लोकांच्या जीवनमानात व उद्योगधंद्यात वाढ होऊन या रस्त्याचा, या घाटाचा चांगल्या पद्धतीनं फायदा या ठिकाणी तेथील ग्रामस्थांना होईल व लोणंद बाजारपेठ असेल, Phaltan बाजारपेठ असतील किंवा कारखान्यांचे जे काही कारखाने असेल त्या सर्वांचा ऊस असेल, वाहतूक असेल, हे सर्वच प्रश्न या ठिकाणी या रेडे घाटामुळे निकाली निघणार आहेत. तरी आमची सर्व या पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच चिलेवाडीचेही काही ग्रामस्थ या ठिकाणी येणार होते, त्यांचीही या ठिकाणी मागणी आहे की त्यांचा तिकडच्या बा पलीकडच्या बाजूने रस्ता हा पूर्ण झालेला आहे, फक्त आळजापूरच आळजापूर भागातलाच रस्त्याचं काम, घाटाचं काम राहिलं असल्यामुळे आपल्या माध्यमातून व महायुतीचे महायुतीचे सरकार आल्यामुळं सर्वांच्या माध्यमातून व आपल्या पाठपुराव्यातून हा रस्ता लवकरात लवकर सुरू व्हावा व घाटाचं काम लवकरात लवकर प्रत्यक्षात सुरू व्हावं, हीच आमच्या सर्व पंचक्रोशीच्या वतीनं आपल्याला हे निवेदन देण्यात येत आहे.
व्हिडिओ
धन्यवाद.
आज आपला माझ्या आळजापूर गावातील आलेले माझे सर्व सहकारी भाऊ असतील आणि सरपंच आहेत उपस्थित, कृष्णा खोरे महामंडळाचे संचालक माणिकराव सर असतील, लक्ष्मणराव असतील आणि जयवंतराव उपस्थित सर्व युवक वर्ग आणि विशेष करून आळजापूर गावातले सर्व ज्येष्ठ नागरिक. भाऊंनी आयुष्य सातत्याने गेले आणि जवळपास एक दीड वर्ष माझ्याशी संपर्कात होते. भारतीय जनता पार्टीच्या प्रवेश कराय करायच्या आधीपासून त्यांचा या रेडे घाटाच्या बाबतीत त्यांचा आग्रह होता आणि त्यांच्या विनंतीला एक मान ठेवून आपण त्या ठिकाणी त्याचा फॉलोअप घेतलेला आहे आणि मला खात्री आहे त्याचं अंतिम स्टेजला काम आलेलं आहे. आता ह्या गेले एक महिनाभरात इलेक्शनच्या काळामध्ये माझा त्याच्याशी संपर्क नव्हता, पण आज संध्याकाळी त्या संदर्भातली बैठक बोलवलेली आहे आणि त्याच्याबद्दलचा काय जे प्रगती झालेली आहे मला अंतिम मंजुरीच्या ठिकाणी काम नेलेलं आहे.
माईक जरा पुढे जा.
जी काही प्रगती झालेली आहे ते तुम्हाला लवकरात लवकरच मी त्यावर कळवतो. रेडे घाटाचा प्रश्न सुटावा ही तुमची ग्रामस्थांची मागणी भागालाही त्या मानाने कोरेगावचं अंतर कमी होणार आहे आणि एकंदर दळणवळणाचं साध साधन उपलब्ध होणार आहे. निश्चितपणे हे लवकरात लवकर मागणी पूर्ण करून कामाला सुरुवात होईल अशा पद्धतीने आपण काम करतो.
आज आळजापूर येथील आमचे विलासरावजी नलवडे आणि आळजापूरचे आमचे सरपंच हे सर्वच आणि आळजापूरचे सर्वच आमचे ग्रामस्थ ते आता इथं उपस्थित राहिले. त्यांनी जो मागचा आळजापूर ते चिलेवाडी हा रस्ता रेडेघाट म्हणून फार इंग्रजांपासून तो रस्ता चालू होता, पण मध्यंतरीच्या काळामध्ये तो रस्ता बरेच वर्ष तुझा रस्त्याचा प्रश्न आहे तो प्रलंबित राहिला होता आणि तो प्रश्न आता आपण हातात घेतलेला आहे, कारण इलेक्शनच्या काळामध्ये बऱ्याच बैठका त्याच्यावरती झाल्या आणि ग्रामस्थांची विशेष करून तिथल्या सर्वच भागातील, कारण तो दळणवळणाचा रस्ता आहे, तिथं औद्योगिक वसाहती पण तिथं बऱ्यापैकी उद्योगधंदे आहेत, आमच्या बऱ्याच जणांचे छोटे लघु उद्योग आहेत तिथं, त्याच्यामुळं तिथून कोरेगावला जाणारा अतिशय जवळचा असा हा रस्ता आहे आणि तो रस्ता झाला पाहिजे आणि त्या रस्त्यासाठी विशेष प्रयत्न आमचे माझे नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून आता आपण तो रस्ता सुरू करण्याचं ठरवलं आहे. त्याच्यात विशेष मंजुरी पण आपण त्याची घेतलेली आहे आणि जो फॉरेस्टचा प्रश्न आहे त्याची बैठक पण आपण आता संध्याकाळी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांची लावलेली आहे आणि त्याच्यातून निश्चित यशस्वी असं निर्णय योग्य निर्णय करून तो रस्ता पूर्णत्वास नेण्यासाठी आपण मंजुरी आणि राहिलेलं काम आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे आणि ते काम थोड्याच दिवसात सुरू करायचा शब्द माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मी या फलटण कोरेगाव विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे ह्या रस्त्याचा मार्ग प्रयत्न करून मार्गाला लावू.
आळजापूरचे सर्व ग्रामस्थ आळजापूर चिलेवाडी ह्या रेडे घाटासाठी निवेदन देण्यासाठी आपले नव नवनिर्वाचित आमदार साहेब यांना देण्यासाठी या ठिकाणी हजर राहिलो असता आमदार साहेबांनी तसेच खासदार साहेबांनी सुद्धा, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा या रेडेघाटाच्या चालू करण्याच्या बाबतीत विशेष प्रयत्न रणजितदादांनी पाठीमागच केलेले आहेत. जवळजवळ एक दीड वर्ष झालं मी स्वतः या रेडेघाटाच्या कामासाठी दादांच्या जवळ निवेदन बऱ्याच वेळा दिलेलं आहे. तसेच आपले आत्ताचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा पाठीमागं मी ज्या वेळेला प्रवेश केला त्यावेळेला त्यांना निवेदन दिलेलं होतं आणि याच्यात दादांनी भरपूर असं काम केलेलं आहे. जवळजवळ हे मंजुरीच्या याच्यावर आलेलं आहे काम आणि हा रस्ता आळजापूर हे गाव अतिशय मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत होत असताना त्या ठिकाणी एक साखर कारखाना आहे, एक दूध डेअरी मोठी आहे, परत छोटे मोठे कारखानेसुद्धा तिथं तयार झालेले आहेत. तेव्हा हा रस्ता होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आ लोणंदपासून जवळजवळ चिलेवाडीपर्यंतचा हा जो रस्ता आहे मोठा, हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी रणजितदादांना सुद्धा आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा असं आमदार साहेबांना सुद्धा या ठिकाणी आम्ही सांगतोय. तेव्हा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावा ही त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो.